जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak नववा गुणरूपनाम समास तिसरा निस्संदेह निरूपण नाम. श्रीराम समर्थ. श्रोती केला अनुमान, ऐसे कैसे ब्रह्मज्ञान, काहीच नाही असोन हे केवी घडे. सकळ करून अकर्ता, सकळ भोगून अभोगता, सकळांमध्ये अलिप्तता येईल कैसी. तथापि तुम्ही म्हणता योगी भोगून अभोगता, स्वर्ग नरकही आता येणे न्याये. जन्म मृत्यू भोगीलच भोगी, परी तो भोगून अभोगता योगी, यातनाही तया लागी येणेची पाडे. कुटून नाही कुटीला, रडोन नाही रडला, कुंथोन नाही कुंथिला योगेश्वर. जन्म नसोन घातला, पतित नसोन झाला, यातना नसोन पावला नानापरी. ऐसा श्रोतयांचा अनुमान, श्रोती घेतले आडरान, आता याचे समाधान केले पाहिजे. वक्ता म्हणे सावध व्हावे, तुम्ही बोलता बरवे, परी हे तुमच्याच अनुभवे तुम्हास घडे. ज्याचा अनुभव जैसा तो तो बोलतो तैसा, संपदे विण जो दिवसा तो निरार्थक. नाही ज्ञानाची संपदा, अज्ञान दरिद्रे आपदा, भोगिल्याच भोगी सदा शब्दज्ञाने. योगी ओळखावा योगेश्वरे, ज्ञानी ओळखावा ज्ञानेश्वरे, महाचतुर तो चतुरे ओळखावा. अनुभवी अनुभवियासी कळे, अलिप्त अलिप्तपणे निवळे, विदेहाचा देहभाव गळे विदेही देखता. बद्धासारिका सिद्ध आणि सिद्धासारिका बद्ध, एक भाविल तो अबद्ध म्हणावाच न लगे. झडपला तो देहधारी आणि देहधारक पंचाक्षरी, परंतु दोघा एकसरी कैसी द्यावी. तैसा अज्ञान पतित आणि ज्ञानी जीवनमुक्त, दोघे समान मानिल तो युक्त कैसा म्हणावा. आता असो हे दृष्टांत, प्रचित बोलो काही हेत, येथे श्रोता सावचित्त क्षण एक व्हावे. जो जो ज्ञाने गुप्त झाला, जो विवेके विराला, जो अनन्यपणे उरला नाहीच काही.
तयास कैसे गवसावे, शोधू जाता तोची व्हावे, तोची होता म्हणावे न लगे काही. देही पाहता दिसेना, तत्वे शोधिता भासेना, ब्रह्म आहे निवडेना काही केल्या. दिसतो तरी देहधारी, परी काहीच नाही अंतरी, तयास पाहता वरीवरी कळेल कैसा. कळाया शोधावे अंतर, तव तो नित्य निरंतर, जयास धुंडिता विकार निर्विकार होती. तो परमात्मा केवळ, तयास नाही मायामळ, अखंड हेतूचा विटाळ झालाच नाही. ऐसा जो का योगीराज, तो आत्मा सहजी सहज, पूर्ण ब्रह्म वेद बीज देहाकारे कळेना. देह भाविता देहची दिसे, परी अंतर अनारिसे असे, तयास शोधिता नसे जन्ममरण. जयास जन्ममरण व्हावे, ते तो नव्हेची स्वभावे, नाहीच ते आणावे कोठून कैसे. निर्गुणास जन्म कल्पिला अथवा निर्गुण उडविला, तरी उडाला आणि जन्मला आपला आपण. माध्यान्ही थुंकिता सूर्यावरी, तो थुंका पडेल आपणाच वरी, दुसऱ्यास चिंतिता अंतरी आपणास घडे. समर्थ रायाचे महिमान, जाणता होते समाधान, परंतु भुंको लागले स्वान, तरी ते स्वानची आहे. ज्ञानी तो सत्य स्वरूप, अज्ञान देखे मनुष्यरूप, भावासारिका फळद्रूप देव कैसा. देव निराकार निर्गुण, लोक भाविती पाषाण, पाषाण फुटतो निर्गुण फुटेल कैसा. देव सदोदित संचला, लोकी बहुविध केला, परंतु बहुविध झाला हे तो घडेना. तैसा साधू आत्मज्ञानी, बोधे पूर्ण समाधानी, विवेके आत्मनिवेदनी आत्मरूपी. जळोन काष्टाचा आकार, अग्नी दिसे काष्टाकार, परी काष्ट होईल हा विचार बोलोच नये. कर्पूर असे तो जळता दिसे, तैसा ज्ञानी देह भासे, तयास जन्मविता कैसे कर्दळी उदरी.
बीज भाजले उगवेना, वस्त्र जळाले उकलेना, ओघ निवडिता निवडेना गंगेमध्ये. ओघ गंगे मागे दिसे, गंगा एकदेसी असे, साधू काहीच न भासे आणि आत्मा सर्वगत. सुवर्ण नव्हे लोखंड, साधूस जन्म थोतांड, अज्ञान प्राणी जडमुढ तयास हे उमजेचिना. अंधास काहीच न दिसे, तरी ते लोक आंधळे कैसे, सन्नपाते बरळतसे सन्नपाती. जो स्वप्नामध्ये भ्याला तो स्वप्न भये ओसणला, ते भये जागत्याला केवी लागे. मुळी सर्पाकार देखिली, एक भ्याला एके ओळखिली, दोघांची अवस्था लेखली सारखीच कैसी. हाती धरताही डसेना, हे एकास भासेना, तरी ते त्याची कल्पना तयासीच बाधी. विंचू सर्प डसला, तेणे तोची जाकळला, तयाचेनी लोक झाला कासावीस कैसा. आता तुटला अनुमान, ज्ञानियांस कळे ज्ञान, अज्ञानास जन्म मरण चुकेची ना. एका जाणण्यासाठी लोक पडिले अटाटी, नेणपणे हिंपुटी होती जन्ममृत्ये. तेची कथानुसंधान पुढे केले परिच्छिन्न, सावधान सावधान म्हणे वक्ता. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निस्संदेह निरूपण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.